Kopargaon तालुक्यातील डाऊच फाट्यानजीक रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तीन जणांना विटाने भरलेल्या व भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने धडक दिल्याने एक जण जागीच मयत झाला असून दोन जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदर अपघातात मिळालेली माहिती अशी की Kopargaon तालुक्यातील डाऊच फाट्यानजीक आज सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास रस्त्याकडेला पिकअप गाडी उभी करून पंक्चर काढत असणाऱ्या तीन इसमांना विटाने भरलेल्या भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने जोराची धडक दिल्याने यात दिलीप रंभाजी वाके व एक्केचाळीस राहणार पोहेगाव हे जागीच मयत झाले असून त्यांच्यासोबत असलेले राजेंद्र सदाशिव माळी वय चाळीस राहणार पोहेगाव तसेच बडे हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमी माळी यांना पुढील उपचारासाठी एस जी एस हॉस्पिटलमध्ये तर बडे यांना नाशिक येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवण्यात आले आहे. तर मयत दिलीप वाके यांचा मृतदेह Kopargaon ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनास आणला असून पुढील तपास Kopargaon शहर पोलीस करीत आहेत.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.